मी भीमराव चक्रे, राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना, मुख्यालय लातूर. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना ही एकमेव शासनमान्य परिचारिकांची संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून राज्यातील शासकीय परिचारिकांचे विविध प्रश्न सोडवण्यात येतात. राज्य उपाध्यक्ष म्हणून महाराष्ट्रातील तमाम परिचारिकांना मी जागतिक परिचारिका दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. एक आठवडाभर जो कार्यक्रम आमच्या डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाअंतर्गत चाललेला आहे, त्याची सांगता आज होत आहे. वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते संघटनेतर्फे. त्यात सर्व सदस्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग दर्शवला आणि प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घेऊन अतिशय मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या जागतिक परिचारिका दिनाचं यावर्षीचं घोषवाक्य आहे, "Our nurses, our future." आपल्या नर्सेससाठी आपणच काम करायचं आहे आणि ते काम आमची संघटना फार हिरिरीनं करत आहे. परिचारिकांचे छोटे मोठे प्रॉब्लेम असो किंवा मोठे प्रॉब्लेम असो, लोकल लेवलला लोकलचे युनिट फार कर्तव्य दक्ष पद्धतीने काम करतायत आणि राज्य कार्यकारिणी पण त्याच पद्धतीने काम करत आहे. वेगवेगळे प्रश्न, जसे नर्सिंग भत्ता आहे, इतर भत्ते आहेत, त्यासाठी राज्य कार्यकारिणी पण प्रत्येक वेळी प्रशासनाशी मीटिंग घेत असते आणि त्यावर काहीतरी तोडगा काढण्याचा प्रयत्न करत असते. हे काम असंच पुढे चालू ठेवण्यासाठी प्रत्येक सभासदांनी आपलं योगदान संघटनेला दिलं पाहिजे, हे या परिचारिका दिनानिमित्त मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
अंकलवाड, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा नांदेड इथला सचिव या पदावर कार्यरत आहे. आज जागतिक परिचारिका दिन मोठ्या उत्साहाने डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीने साजरा करण्यात आलेला आहे. या परिचारिका दिनानिमित्त डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता माननीय सुधीर देशमुख सर प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले होते. सोबतच अधिष्ठाता माननीय कापसे सर, सोबतच आमच्या अधिसेविका माननीय अलका जाधव मॅडम या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. सोबत महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचे उपाध्यक्ष माननीय चक्रे सर, जे नर्सिंग कॉलेजचे उपप्राचार्य म्हणून आहेत, ते कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले होते. आज आमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. जागतिक परिचारिका दिन आम्ही मोठ्या उत्साहात साजरा करतो. माझ्या सर्व परिचारिका भगिनींना आणि माझ्या सर्व ब्रदरना जागतिक परिचारिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि कोविड काळामध्ये, म्हणजे कोविड योद्धा म्हणून आम्हाला जे शासनाने पदवी दिली त्याबद्दल आम्ही शासनाचे आभारी आहे. परंतु आम्हाला शासनाने कोविड भत्ता आतापर्यंत दिलेला नाही, त्यात थोडं खेद वाटते. पण आज आपला आनंदाचा दिवस आहे आमचा, म्हणून हा आज आम्ही आनंद उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतो. आमच्यासाठी नायटिंगलचा जन्मदिवस दिवाळी दसऱ्यासारखा असतो. त्याचप्रमाणे आम्ही या 6 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत जागतिक परिचारिका दिनाच्या अगोदर आम्ही हा सप्ताह साजरा करतो. या सप्ताहामध्ये विविध खेळाचे आयोजन केलेले होते. त्यामध्ये महिलासाठी मेहंदी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची, लिंबू चमचा आणि मुलांसाठी क्रिकेटची स्पर्धा, त्यानंतर व्हॉलीबॉलची स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे. त्यानंतर बॅडमिंटन आणि अशा प्रकारच्या इंडोर आणि आउटडोअर गेम आम्ही दरवर्षी साजरे करतो. आणि यामध्ये आमच्या सर्व परिचारिका रुग्णसेवा कुठेही विस्कळीत न होता या कार्यक्रमाला हजर राहतात आणि 6 दिवस आमच्यासाठी हा दिवाळीचा सण असतो. आणि परिचारिकांसाठी खरंच मी सांगतो, रुग्णसेवा ही ईश्वर सेवा म्हणताना तीच आमची ईश्वर सेवा करण्यात आमचं भाग्य आहे. रुग्णाची सेवा करण्याला आम्हाला हा वेळ मिळालेला आहे, त्याबद्दल आम्ही स्वतःला आभारी मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी विवेकानंद चव्हाण, डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे मी परिचर्या अधिकारी म्हणून कार्यरत आहे. वैश्विक स्तरावरती 12 मे हा जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा करतो. आपण नेहमी ऐकतो, वैद्यकीय आणि आरोग्य क्षेत्रामध्ये दोन ही आरोग्यरूपी जी गाडे आहेत, जो गाडा चालू असतो तो दोन चाकावरती असतो, एक वैद्यकीय क्षेत्र आणि तथा परिचर्या क्षेत्र. शासन स्तरावरून किंवा प्रशासन स्तरावरूनही प्रत्येक वेळेस वैद्यकीय क्षेत्राच्या सक्षमीकरणाकडे भर देतो, त्याविषयी आमचं दुमतही नाही. मात्र परिचर्या क्षेत्रामध्ये काही अंशी त्याच्यामध्ये दुर्लक्षित होतं, ही बाबही नाकारता येणार नाही. परिचर्या क्षेत्राची महती सांगताना आपण कायम लक्षात घेतो की परिचर्या क्षेत्र हे एकमेव असं क्षेत्र आहे की कला आणि शास्त्र याचं सुवर्ण संयम आणि सुवर्ण मध्यम त्यामध्ये साधता येतो. मी आज जागतिक परिचारिका दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये आरोग्यरूपी यंत्रणेमध्ये ते आपल्या भरीव कार्यामार्फत योगदान देतील अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज 12 मे जागतिक परिचारिका दिन, आंतरराष्ट्रीय जागतिक परिचारिका दिन म्हणून आपण आज साजरा करत आहे. फ्लॉरेन्स नायटिंगेल यांचा जन्मदिवस आपण जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा करतो. परिचारिका ह्या रुग्णसेवेतील एक महत्वाचा अंग म्हणून आपल्या पुढे कार्य करत असतात. डॉक्टर ज्याप्रमाणे कार्य करतात त्याचप्रमाणे त्यांच्या पाठीला पाठ देऊन उभ्या राहणाऱ्या आपल्या परिचारिका आहेत आणि त्यांचं योगदान हे तेवढंच महत्वाचं आहे जेवढं डॉक्टरांचं आहे. पण त्यांना तेवढा जो दर्जा आहे तो मिळत नाही, कारण परिचारिकाशिवाय डॉक्टर हा कधी परिपूर्ण नाहीच आहे.
कारण परिचारिकाच हे त्यांचं अर्ध अंग म्हणून आहे. मानवाच्या आयुष्याचा सुरुवातीचा आणि शेवटचा साक्षीदार म्हणजे नर्स. आमच्या रुग्णालयामध्ये नर्सेस वीक सेलिब्रेट झालेला आहे. 8 दिवस वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. सांस्कृतिक कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा, कॅरम, बुद्धिबळ, नृत्य स्पर्धा. तर सर्व परिचारिकांनी मोठ्या उल्हासाने, आनंदाने यामध्ये सहभाग घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. आणि आम्ही खूप म्हणजे हा जो दिवस आहे आमच्यासाठी एक सण म्हणूनच आम्ही बघतो त्याच्याकडे. आणि 12 मे म्हटलं की आम्हाला एवढी उत्साह आणि एनर्जी आमच्यामध्ये येते की नाही, हा आपलाच डे आहे, वर्षातून हा एकदाच येतो आणि आम्ही त्याची वर्षातून अत्यंत अशी उत्सुकतेने वाट बघतो. तसेच आमची जी संघटना आहे, नर्सेस युनियन म्हणतो त्याला आपण, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेले आहे, चांगल्या प्रकारे त्यांनी आयोजित केले. त्यांचे मी मनापासून आभार मानते आणि धन्यवाद देते. Thank you.